मोबाईल ते कोणाचा? आपला रिंगटोन. अरे वा, छान. आपल्या महाराष्ट्राचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या सप्ताहामध्ये झालेलं आहे. योगीराज महाराजांच्या हाताने महाराजांचा पुष्पहार देऊन महाराजांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. दादांनी त्याचा स्वीकारही केलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या दादांसाठी. हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा, मागून टाका आता ते. हा, मागून घेतो. घेऊन नाही, उभा करून साईडला घेऊन हा, मला उठता येत नसतं. असू दे. ते ते हे घे.
हॅलो हॅलो हॅलो
गर्दी थोडी कमी.
हॅलो. ए आता गावातले सगळे खाली बसून घ्या, सगळे खाली बसा, सगळ्यांनी खाली बसून घ्यायचंय, सगळ्यांनी खाली बसा. द्या, खुर्ची. ए सगळ्यांनी खाली बसून घ्या, अगोदर सगळेजण खाली बसून घ्या, गावातले असो सगळे बसा खाली, बसा सगळे खाली, सगळे बसा खाली. बस बस बस, लागल त्यांना खुर्ची लागल, बस. आता इथं देवा सर काय पाहिजे? हा सगळ्यांनी खाली बसा, बाकीचे सगळे खाली बसा, बसा सगळेजण खाली बसा. बसतो बसतो बस बसतो मी, बसतो तुम्ही बसा सगळे, बसा सगळे खाली बसा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या या मौजे नामलगाव गावामध्ये श्रीमद भागवत कथा चालू असताना आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मनोज दादा जरांगे पाटील आपल्या नाम सप्ताहाला आपल्या मंदिरासाठी गणेश विवाह सोहळा या सुंदर अशा प्रकारच्या नाम सप्ताहाला भेट देण्यासाठी उपस्थित झाले आणि आमच्या गावातील सर्वच तरुण बांधवांनी यथोचित दादांचा स्वागत सन्मान केलेला आहे. आणि दादांचा जो दिवसभर जो धावती दौरा असतात त्याच्यामध्ये ती दगदग करून एवढा वेळेत वेळ काढून आपल्या नाम सप्ताहाला आले, दादांचे खूप धन्यवाद. आणि आपण सर्वांनी त्यांचं सर्वांनी जोराने टाळी वाजून दादाचं स्वागत करायचं आहे. मी भागवतकारांना थोडंसं विनंती करतो की थोडंसं आपण दोन मिनिटासाठी भागवत कथा थोडी विश्राम देऊया, दोन मिनिटं. आणि दादा स्वतः दोन मिनिटं आपल्याशी मनोगत साधतील, आपल्याला थोडंसं उपदेश करतील, मार्गदर्शन करतील. त्यांच्या जीवनात जो संघर्ष चालू आहे त्याच्याबद्दल दादा बोलतच असतात, पण ज्या सर्वांसाठी दादा जे तनाने मनाने धनाने काम करतात ते आपल्या सर्वांच्यासाठी काम करतात. म्हणून दादांच्या सर्व तब्येतीची काळजी घेऊन आपण दादाला बोलत असतो. आपल्या रामगड संस्थांशी असे दादा चाळीस सप्ते, हो चाळीस सप्ताहामध्ये सुद्धा सगळ्यांची इच्छा असते की सगळ्या सप्ताहाला दादांनी यावं, पण आम्ही बी काय असा दुराग्रह ठेवत नाही की त्यांचं धावपळ आमचं दोघांचं बोलणं होत असतं, खूप धावपळ असते अशा माध्यमातून. म्हणून तरीही दादा आलेत आपल्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन फक्त दोन मिनिटं दादा आपल्याशी संवाद साधतील. कोणीही गोंधळ करायचं नाही, शांत बसून राहायचे. बसून बोलायचं असलं तर बसूनही बोलते.
आपल्या नामलगाव येथील हे ठेवू ना फोन खाली तो फोनकडे बघू का लोकाला बोलू, मी जिकडे जिकडे बघ तिकडे तिकडेच भिंगीत आहे फोन ते. आपल्या नामलगावच्या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपले महंत रामगडाचे मठाधिपती योगीराजजी बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि इथल्या सगळ्या भक्तमंडळींना खूप खूप शुभेच्छा देतो.
भागवत कथा सुरू आहे. बाबा तुमचं नाव?
विलास महाराज एक
विलास महाराज यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. नाव मला कमी माहिती, उगा एखादं विचारलं तर आपल्या मागे लफडं पण म्हणून तो एक मग आपलं नावच कोणी नाही घेतलं तर काय घ्यावं आता? जेवढं ओळखीचं आहे तेवढं घेतोय माणूस. रुसा फुगीनाच आपला समाज मागं पडलाय सगळा. रुसलं फुगलं नाही पाहिजे. आता मी दोन चार चार पाच सप्ते करून आलोय, गळून गेलोय, पण तुमच्या गावात गेले फोन सुरू झाले. म्हणलं दुसऱ्या वेळेस येतो दोन तीन दिवसांनी, म्हणजे नाही जमतच नसतं. म्हणलं नसतं जमत तर येतो, काय करतो मग आता. मी पोरा बेजार झालोय. तिकडं मच्छिंद्रनाथ टेकडीवरती गेलो होतो, इतकी गर्दी होती, त्या गर्दीत असं ढकले ना मला या पोट्ट्याने बाबा. हे चेंगरी तेच लय बघा, ते लय घालवतं. हा बरं नीट चलत नाही, गुडघे मागून हाणते ईद. हे सगळं घरी गेलं का असं दुखत आहे, चालताना नीट चलत नाहीत, गुतडे हाणते. आणि सकाळी तेच करते, धरायला सकाळी त्यांचीच असते. लोकांना पुढं चला ते म्हणतो, वाकडं तोच चलतो, आणि मला ढकलीतून सकाळी धरली कोणाला नेमके हेच कळत नाही. लय अवघड खेळ. याने मुंबईत बी असंच केलं, विषय निघाला म्हणून निघालाय आता. मुंबईत असंच केलं, याने मुंबई अशी बेजार केली, अवघड आहे. मी सरकारला सांगितलं होतं मराठीच्या नादी लागू नका. आपल्याला मला वाटतं संध्याकाळी सुद्धा आम्हाला कुठं तरी एक कीर्तन आहे आणखी, तिथं पण भेट द्यायला जायचं. शेवटचं फक्त एवढंच सांगा, एकजूट मला तुमची गरजेची. मी तुम्हाला बाकी काही मागत नाही कधी. समाजाची एकजूट कायम ठेवा. जो समाज किंवा जो धर्म एकजूट असतो त्यांना कधीच कोणाकडे शरण जायला लागत नाही, अपयश सुद्धा कधीच येत नाही. धर्म जर पक्षाला बांधला तर मात्र वाताहत होती. जे जे धर्म पक्षाला म्हणतात ते धर्म टिकत नाहीत. पक्ष धर्माचा असला पाहिजे. धर्मानं पक्षाचं काम नाही करायचं तर पक्षाने धर्माचं करायचं. आपण जर धर्म त्यांच्या पद्धतीने चालायला गेलो तर आपल्या धर्माचं वाटोळं होईल. त्यामुळे एक धर्माची भीती, एक दरदरा, एक दबाव असला पाहिजे की धर्म म्हणून तसं पक्षाने वागायचं, पक्ष म्हणून तसं धर्माने नाही वागायचं. आणि जे जे धर्म पक्षाला न मानले ते धर्म मोठे झाले. आपण त्यांच्या सोयीनुसार वागायचं नाही, आपल्या सोयीनुसार आपल्या नियमानुसार धर्माच्या त्यांनी वागलं पाहिजे, तर हे कुठंतरी कडीला जाईल. आता मी हे व्यासपीठ आहे पवित्र वारकरी संप्रदायाचं, इथं काय तुम्हाला जे ऐकायचं ते मी बोलणार नाही, आणि तुम्ही तीच वाट बघत आहे कौशिक बोलत आहे, कारण एवढंच व्यासपीठ राहिलंय आता जगाच्या पाठीवर या प्रतितलावर. एवढंच एक व्यासपीठ आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं जातीवाद आणायचाच नाही.
तिकडे ते दुसरे व्यासपीठाला मोठे आहेत. आता त्यांनी बसल्या बसल्या सांगितलं मला कुणबी प्रमाणपत्र निघले म्हणून. अर्ध अर्ध गाव निघालं का? आणि अर्ध कोण म्हणलं मग शेंगा आणि जाऊ नका बरं का उभं. हो ना, मग माझे मागं पुढं होतो कसं काय अर्धे राहिले? हा, पुरे गेले पाहिजेत. ते जातीवाद नाही हा. आरक्षण हे जातीवाद नाही. गरिबाच्या लेकराला धर्म काय सांगतो? जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं धर्म उभा राहतो. देव धर्म सुद्धा आपल्याला तेच सांगते की अन्याय अत्याचार सहन नाही करायचा. जनाच्या कल्याणासाठी सप्ताह मोठमोठाले यज्ञ होत आहे. मग जनाच्या कल्याणासाठीच आरक्षण आहे. तो जातीवाद नाही. जातीवाद कशाला म्हणायचं? या जातीनं त्या जातीच्या अंगावर जायचं आणि कापाकापी करायची, रक्तपात झाल्यावर जातीवाद म्हणायचं. कोणाच्या गरीबाच्या मराठीच्या लेकराला जर आरक्षण लागतंय, त्याचं भविष्य त्याच्यातून घडणार आहे, त्याचे लेखबाळ नोकरीला लागणारे, मोठा अधिकारी होणारे, ते कुटुंब सुखी होणारे, ते समाज सुखी होणारे, त्याला जातीवाद नाही म्हणत. म्हणून आरक्षण मागणं जातीवाद नाही. राहिलेला सुद्धा आपण घेणार आहे. आरक्षण एकच विषय आपल्या पुढे नाहीये. आपले पोरं व्यवसायाकडे पण गेले पाहिजे. आपण जगाच्या प्रवाहाप्रमाणे चाललं पाहिजे. आता शिक्षण असे महाग झाले, बाप आई आपले किती कष्ट करणार आहेत करून करून, फीसलाच पैसे पुरत नाहीये तितके फीस आहेत. आणि आपले आईबाप रात्रंदिवस कष्ट करून आपले लेकरं बाळ नोकरीला लागले पाहिजे, सुखी समाधानी राहिले पाहिजे, त्याच्यासाठी कष्ट करतात. आणि लेकराला जर पाच दहा हजार रुपये कमी पडले ना, तर आपले मायबाप आपल्याला माहीत सुद्धा नसते, पन्नास लोकांच्या दारं झिजवते दहा वीस हजारासाठी, पण आपल्याला कमी पडू देत नाही. आणि तेच जर आरक्षणातून एखाद्या टक्क्यावर हुकलं तर लेकरं आपले जनावर ढोरासारखे रडतात. त्याचा एका टक्क्यावर नंबर होतो. विचारू बघा, ज्याचे ज्याचे पोरं पोरी शिकतात ना त्यांना फक्त लेकराला जवळ घेऊन बसा एकदा आणि विचारा आरक्षणाची काय गरज आहे. तुम्हाला ते लेकरं सांगते ना आरक्षणाची काय किंमत आहे. तुमची जमीन जी आहे ना, जेवढी प्रॉपर्टी आहे तितक्याच ताकदीचा तो कागद आहे आरक्षणाचा. तुमचं कुटुंबच आनंदी सुखी करणार आहे. इतकं त्या आरक्षणात ताकद आहे. नसता कष्ट केलेल्याचा काय उपयोग नाही. आपण रात्रंदिवस मायबाप कष्ट करत राहणार, कर्ज होत राहील. एकतर निसर्ग आपल्याला साथ देत नाही, शेतीत उत्पन्न झालं त्या मालाला भाव येत नाही, घरात नोकरी जर एखादा माणूस असला तर त्या घरावर वेगळं तेज असतं. तुम्ही बघा नोकरदाराच्या शेजारी बसा, त्याचं वेगळंच तेज आहे आणि त्याच्यापेक्षा पन्नास एकर जास्त वावर असू द्या, आपल्या तोंडावर तेजच नाहीये. कवा बारा वाजलेले.
कारण आपल्याला सुद्धा आपले लेकरं सुखाबाळाकडे नेले पाहिजेत, सुखासमाधानाकडे नेले पाहिजेत. या भूमिकेतून आपण रात्रंदिवस, मी तर रात्रंदिवस बोलतो, मला तर इतके बाबा दुश्मन झाले तरी मी भेट नाही दुश्मना दुश्मनाला. दुश्मन मीच मोठा राक्षस आहे. आपण माझ्या समाजाचा लेकरांना कुणी वाटोळा करायचा प्रयत्न केला तर मी थांबत नाही. माझ्या एक या सप्ताहाच्या निमित्तानं बाबाजीच्या साक्षीनं तुमच्याकडे एक दोन तीन मागण्या आहेत, तेवढ्या करायच्या. करणार का? हा, असं करतो मग आपल्याला. पहिली, दारू कोणी प्यायची नाही, व्यसनापासून लांब जायचं. आपल्या कुटुंबाचं वाटोळं होतं. आपल्या बापाला, आपल्या आज्याला, आपल्या आजीला जी इज्जत होती, जी प्रतिष्ठा होती ना, आपण दारू पेलं ना त्यांची मान खाली जाते. झुरून झुरून मरतात आपले इज्जतदार लोक, बोलून नाही दाखवत कोणाला, पण झुरून झुरून मरतात. झुरून मरणं कळतं तुम्हाला? माणसं जीवाला खाते स्वतःला की मी एवढी प्रतिष्ठा कमी, मी इतकं कमवलं वैभव, पण पोरगा असा निघलं किंवा नातू तसा निघला. याच्याबरोबर पाहुणे पण नाराज होते आपल्याला, गावातले मित्र आपल्यावर नाराज होते, आपले सगळे भावकी आपल्यावर नाराज होते, सगळे मित्र परिवार आपल्यापासून तुटवतोय. म्हणून आपण व्यसनापासून लांब जायचं. तुमच्या येतात कोणी? आणि इतक्या विचारल्यावर तुम्ही काय लहान म्हणता?
नामलगाव
मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो मी. महाराष्ट्रात सगळे कामच सांगतो सध्या मावशी यायला. तुम्हाला आवाज येतो ना? तुम्हाला एक काम सांगतो. हे जर दारू पेले ना, काही पट्टे हो बसा ना, कमी टकोऱ्यात हाताळे का नका. हे जर दारू पेले ना, यांच्या भाकरी बंद करा. भाकरच देत नाही आम्ही. काय होत नाही, काय करीत नाही ते, काय करीत नाहीत. आणि यांनी जर काही केलं ना मला सांगा, मी आहे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे मी, काळजीच करू नका. हे त्याच्याशिवाय ठेकायला नाही येणार. आणि शहराच्या बाजूचे पोरं, मी आता कुठल्या गावात होतो, उमरतला, शहराच्या आजूबाजूचे पोरं जास्तीत जास्त दारू प्यायला लागले. शहराच्या आजूबाजूच्या पोरांनी पैशावर व्हायला पाहिजे व्यवसाय करून. तुमचा बाप, तुमची माय दूध काढतात घरी गाईचं म्हशीचं आणि विकायला पण तेच जाते. तुम्हाला का रोग आला की काय जायला? इथं मंदिरावर बसणार, पारावर बसणार, सगळ्यात जास्त चौकाट टोळकी बसते तर आपले. उगं शिक शिकत आहे दहावी बारावी काहीतरी शिकत आहे, वीस पंचवीस रुपयात जत्रातून ते चाच मानतंय, बेल्ट घालीत आहे की निघालं कुंकड फिरत आहे बोंबलत घेणं देण्याचं. आणि त्याच्यात त्याला जर एखादा म्हणलं ना, पाटील काय चाललं तुमचं, दीडशे कप चहा सांगितला त्याने, घेणं देणं. खोट्या प्रतिष्ठेत जगू नका, तुम्हाला सांगतो, वाटोळ होत आहे आपलं, लोकांचं नाही होत.
गावात जर माणूस रिकामा बसला ना, भंगारा पोराची टोळी बाजूला येते आणि ते मग आपल्याला दारूच्या आहारी घालतात आणि संसार उद्ध्वस्त आपले होते, त्याचे नाही. आपल्या आजे पंजे कसे शानमध्ये राहिले, फेटे बांधून, त्यांची शान वेगळीच. तुम्ही त्यांना खाली मान घालायला लावा, याच्यासाठी त्यांनी प्रतिष्ठा नाही कमवली. आपल्या मायबापान रात्रांदिवस कष्ट केले, शेतात ऊन बघितलं नाही, पाऊस नाही, थंडी नाही, आपल्यासाठी. आणि आपण प्यायला लागलो दारू. त्यामुळे दारूच्या आहारी जाऊ नका. पेत असले तर उद्यापासून सोडून द्या. दुसरं काम बांध फोडायचे कमी करा एखाद्या. बाबा हे कामा धामात दिवसभर शहरात हिंडते, तिसरा परा शेतात येतं आणि टोकरीत बसते बांध खुरपं घेऊन. काय टोकरीत रे? पाच पाच पिढ्या झाल्यात आपले लोक बोला ना त्या बांधासाठी दोन फुटाचे पाच पाच पिढ्या. भांडण तरी कशासाठी करता माहिती आहे तुम्ही? तुम्हाला टाइम आहे का नाही? म्हणता येणे रपका लावला बोलशी दोन मिनिटं म्हणले बाबा येणे रानच हाणायला सुरू केले. दोन फुटाचा जर बांध फोडला ना तुम्ही तर या कडेच्या त्या कडेला तुम्हाला दुसऱ्याचा बांध तुम्ही दोन फुटाचा फोडला, दोन फुटापेक्षा जास्त फोडू शकत नाही तुम्ही, पलीकडचा फोडून बी देणार नाही. दोन फूट ह्या कडे त्याकडे धरलं तर किती उत्पन्न होईल तुम्हाला? होऊन ऊस लावला तुम्ही तर एक टन होईल तीन हजाराचा. आणि त्याच्यासाठी जर मारामाऱ्या झाल्या तर एक लाख रुपये तुम्ही कोर्टात घालताय, लाख रुपये. आणि माणूस जेलला गेला त्याचं काय? तुम्ही जर तिथं गहू बाजरी ज्वारी कापूस जर पेरला तर एक क्विंटल होईल पाच हजाराचा. तेवढ्यासाठी भांडणं नाही करायचे. एखाद्याला बांधाच्या पलीकडे जायला वाटत नसेल तर द्या ना, दोन दोन फूट जास्त सोडून द्या, काय देव कमी करीत नाही, दोन दोन फूट जास्त सोडून द्या, वाद नका करू ते. आणि तिसरं काम आहे, तुम्ही कायम एकजूट राहा. आणखी लय कामं करायचे, तुम्ही एकजूट राहील ना मी काहीच कमी करून देत नाही तुमच्या लेकरा बाळाला, काहीच. मी आणखीन फुटलोच नाही. मला लय फोडायचा प्रयत्न केला, मॅनेज करायचा प्रयत्न केला, पण आपल्या कशी जवळ का आला रे बाबा कानात भिनात बोलायला, आपण काय करतो तुम्हाला माहिती आहे, सगळ्या टीव्ही बघायचं तुम्ही गोळीच लावतो डायरेक्ट, एक दुसरं कामच नसतं आपल्याकडे. तुम्हाला वाईट वाटेल मी शिव्या देतो एखाद्या ते वाईट बोलतो, तुम्हाला वाईट वाटत असेल की असं नाही बोलायला पाहिजे, मग द्या उत्तर मला, उद्यापासून बंद करतो. इथं बसलेल्या माझ्या मायबाप समाजाने सगळ्यांनी मला एक उत्तर द्या, उद्यापासून बोलायचं बंद करून टाकतो. माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, मला त्याचं उत्तर पाहिजे. तुम्ही घरात बसलेले आणि तुमचा मुलगा दारात बसला, कोणीतरी दारात आलाय आणि घरात बसलेल्या आईबापाला शिव्या देतोय किंवा अपमान करतोय, दारात बसलेलं पोरग गप बसन का? आणि ते गप बसत असलं ते मराठीचा पोटच नाही.
त्या त्या भूमिकेत मी आहे. माझ्या समाजाला मी सहा कोटीला मायबाप मानलं आणि त्याचा जर कोणी अपमान करत असलं, त्याचा लेकरा बाळात वाटोळ करत असलं तर म्हणून मी यांना कचाकच घोडे लावतोय. दुसरं काहीच कारण नाही. मला काय पिसळ कुत्रं चावलंय? मी फक्त समाजासाठी दिसतोय. मला चालता उठता येत नाही. आता इतकं वेळ भरायला मी बसू शकत नाही. आता दर बावीस दिवसाला पंचवीस दिवसाला मला दवाखान्यात जावंच लागतं बाबा, कारण ते उपोषणा केल्यामुळं ना माझ्या पोटात आग होती, माझ्या शिरा सुद्धा हाडकाची लागल्या बघाय, सलाईन सुद्धा लागत नाही, कारण मी माझा पूर्ण जीव झिजावलाय समाजासाठी. या समाजाच्या लेकीबाळी लेकरबाळ सुखी समाधानी राहिल्या पाहिजेत, चंद्र त्यांना चंद्रसूर्य आहे तोपर्यंत उडाला नाही पाहिजे, इतकं द्यायचंय. म्हणून मी त्यांना आयुष्याचं आरक्षण द्यायला लागलो. मी हटतच नाही. इतके शत्रू झाले, इतक्या दुश्मनी झाल्या, मी कोणासाठी करतोय? कारण माझ्यासाठी काय ते वाद व्हायला त्यांचं माझं काही नाही. मी जर माझी बाजू लावून धरली तर समाज मोठा होतोय, आणि समाज जर मोठा व्हायला लागला तर त्यांचं पोट दुखायला लागलंय, त्याला मी काय करू शकत नाही. मला शेवटी माझ्या समाजाच्या वेदना बघावं लागते, माझ्या गरीब समाजाचे मला कष्ट बघावं लागते आणि त्यांचे कष्ट आणि त्यांच्या वेदनावर मला काम करावं लागतं. माझ्यापेक्षा राजकारणी माणूस लय दिवस टिकत नाही. तुम्हाला दोन एक महिने दिसन फक्त आजूबाजूला उभा राहायला, त्याचा फायदा नाही झाला की सटाकलंच, आणि मला गरज नाही त्याची. माझा माझ्या पाठीमागे माझा गरीब समाज आहे, जो शेतात राबराब राबतो तो गरीबासाठी मी आहे. हे काय स्वार्थासाठी येते मतदान करतो का आणि होतो मतदान, मी उभा राहिलो मला तिकीट देता का, हे ही गँग वेगळीच येते. आम्ही ओळखीतो चेहऱ्याने त्याचे, तिकिटापुरता आलं दिसतंय बरं का, पडलं भिडलं तर पुन्हा दिसायचं नाही, दिसत नाही ते. गरीब तसा नाहीये. गरिबांनी एकदा साथ द्यायचं ठरवलंय, दोन अडीच वर्ष झालं सरळ पाठीमागे हात मारले ना, मी जर मला एक लाख पाहिजे तर पाच लाख मराठी येत, नुसतं माणूस तर जमे फक्त इथं जमायचं, फुल गर्दी. आता आम्हाला दिल्लीत जायचं आहे, आणखी तारीख नाही ठरली, येणार आहेत का तुम्ही? नाही, आता कसे नाही इतक्या लांब आहे, हे संभळे ना लय अवघड आहे बाबा. हे भयान कार्यक्रम. मला मुंबईत गेल्यावर कळलं ते पोलिसाचं बॅरिकेड पळत म्हणून. ती तिथला एक अधिकारी यायचा शिपिंग मोठा, आणि तो म्हणायचा तुम्हारे बच्चे भागे. म्हणून कुठं भागे? ते म्हणले नुसते त्याच्यावर बसून पळते इधर उधर. म्हणलं पळते का करतो आता, ते ऐकत नसते कोणाचं. आणि तो आल्यावर मला माहित झालं त्या चाका असते म्हणून त्या बॅरिकेडला. काय भया नाही ते. एकदा जर काही आंघोळ करायला लागले ना, नुसते आंघोळच करत होते दोन दोन तीन तीन जण. मुंबईत जिवंत केली यांनी, खरंच कोणत्या माय माऊलीला बोट सुद्धा लावला नाही यांनी. हे संस्कार आहे त्यांच्यावर.
कधीच नाही. कुठेही आपल्याला कसला जातीवाद करायचा नाही, कोणाविषयी वाईट नाही. त्यांना ओरडू द्या काय ओरडायचं. आता मला एक आता मगाशी परत माहिती कळाली की धनगर समाजाचे बांधव मुंबईकडे चाललेत चाललेत का नाहीत मला माहित नाही. जर चालले असतील तर मला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, ते जर चालले असतील तर रस्त्यानं ते ज्या ज्या मार्गे जाणार आहेत तिथं त्यांना पाणी, भाकर जे जे लागते ते कमी पडू देऊ नका. त्यांच्या पाठीशी सगळेजण उभा राहा, कारण कोणाच्याही लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न असतो. हे राजकारणी आपल्यात फूट पाडणारे असतात. त्यांचे राजकारणी आपल्या विरोधात बोलणार, आपले त्यांच्या विरोधात बोलणार. गरीब धनगर, गरीब मराठी यांच्या लेकरांचे खूप हाल आहेत. त्यांच्या आरक्षणासाठी आता बंजारा समाजाची लढाई सुरू आहे आरक्षणासाठी. गरीबाच्या लेकरांनी काय केलं? हे राजकारणासाठी आपल्यात एकीट होत नाही. मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. आपण ज्या जे समाजात जातो, आपला मोठा वर्ग आहे, आपला मोठा समाज आहे, ज्या रस्त्यावर जाते त्या रस्त्यावर ते तांब्याभर पाणी का होईना जाणाराला त्यांना देत जा. जर जाणार असले तर, आणि त्यांचं कॅन्सल झालं तर मग तर काही हरकतच नाहीये. कारण आपण आपली भूमिका पार पाडली पाहिजे. मला तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.
हॅलो हॅलो.